संजय काका पाटील यांचा सांगलीत घरोघरी प्रचार. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या SANGLI शहरात अगदी गल्लोगल्ली आणि घरोघरी प्रचार सुरू आहे. पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, पक्षाच्या विविध शाखांचे प्रमुख नागरिकांना भेटत आहेत. त्यांना संजय काकांनी केलेल्या कामाची माहिती पत्रकं देत आहेत. शिवाय ठिकठिकाणी नमो सभा, कॉर्नर सभाही सुरू आहेत. सांगलीतील आनंदनगर, उमेदनगर येथे माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, कल्पनाताई कोळेकर यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. संजय काकांची माहिती पत्रके दिली. गवळी गल्ली, रामटेकडी, सरकारी तालीम परिसर, सराफा कट्टा या भागात माजी नगरसेविका सौ उर्मिला बेलवलकर, शक्ती केंद्रप्रमुख मोहन जामदार, पश्चिम मंडल प्रमुख सौ स्मिता भाटकर, कामगार मोर्चा प्रदेश सदस्य सौ स्नेहजा जगताप, सौ मोहिनी जामदार, सौ मनीषा कोकडे यांनी घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेतली. त्यांना संजय काकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. प्रभाग क्रमांक 18 मधील स्वामी समर्थ मंदिर कॉर्नरवर नमो सभा झाली. या सभेत भारतीय जनता पक्षाचे नेते शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे यांची प्रमुख भाषणे झाली. केंद्रात नरेंद्र मोदी यांचं सरकार पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी संजय काकांना पाठिंबा द्या, भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्या असं आवाहन यावेळी करण्यात आलं. अमर पडळकर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. Bureau report, SBN Marathi, Sangli.